हाय, चला बनवूया आपण चाँकलेट प्रीमिक्स केक. तर मी एक किलोच्या प्रमाणातला केक बनवत आहे इथे. तर मी इथे साहित्य घेतलं आहे, चाँकलेट प्रीमिक्स घेतला आहे आणि हे मेजरिंग कप आणि स्पून मिळतात ते स्पून घेतले आहे. हा मोठा कप आहे दोनशे एम एलचा. तर मी या कपने प्रीमिक्स मोजून घेणार आहे, दोन कप घेणार आहे मोठे. हे मी एक दोन कप घेत आहे आणि वन थर्ड म्हणून जो कप मिळतो छोटा यामध्ये, तर तो कप मी वापरणार आहे. दोन मोठे कप आणि एक वन थर्डचा कप प्रीमिक्स घेणार आहे मोजून. अशा प्रकारे हे प्रीमिक्स घेतल्यानंतर आपण हे मेजरिंग कप्स आणि स्पून्स मिळतात विकत, आईस्क्रीम, केक वगैरे कुठल्याही रेसिपीसाठी आपण ते यूज करू शकतो. तर ही जी एम एस पावडर आहे. तर आपल्याला ती G M S powder one and half T B S P म्हणून जो स्पून असतो त्याने मोजून घ्यायची आहे. आणि आपल्याला पाणी एक कप घ्यायचं आहे, ते पूर्ण एक कप पाणी आपण जसं लागेल तसं ॲड करायचं आहे. त्यामध्येही थोडंसं पाणी मी ठेवलं होतं शिल्लक, पूर्ण एक कप नाही वापरलेलं. बॅटरची कन्सिस्टन्सी आपण बघून घ्यायची आहे, ते कसं पाहिजेल आहे ते. अशा प्रकारे बॅटर आणि one T B S P म्हणून ते हां हा जो टी बी एस पीचा स्पून आहे ते तीन टी बी एस स्पून आपण तेल घ्यायचं आहे त्यात. आणि vanilla essence one and half T S P म्हणूनचा स्पून मिळतो, त्यामध्ये टी बी एस पी आणि टी एस पीचे स्पून वेगवेगळे असतात. तर टी एस पीवाला स्पून इसेन्सला वापरायचा आणि टी बी एस पीवाला तेल आणि व्हॉल्यूम पावडरसाठी आपल्याला वापरायचा आहे स्पून. आणि अशा प्रकारे बॅटर कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून आपण पातेल्याला थोडंसं तेल लावून आणि पीठ पिठाने डस्टिंग करून घेतलं आहे. बटर पेपर नसल्यामुळं, मैदा नसल्यामुळे गव्हाचंच पीठ यूज केलं, पण ते पीठ जरा जास्त हे केलं गेलं, पातेल्याला लागलं गेलं. आणि प्रीहीट केलेल्या पातेल्यामध्ये हा केक आपण पंचवीस दहा वीस दहा वीस मिनटांसाठी आपण बेक केला आहे. मध्ये एकदा मी चेक केला होता तर थोडा राहिला होता तो केक, त्यामुळे ते मध्ये मध्ये जरा थोडा खड्डा दिसतो आहे. केकच्या टीनमध्ये नाही बनवला मी, ह्या पातेल्यातच बनवला. केकच्या टीनमध्ये मला अंदाज आला नाही, म्हणजे एक किलोचा केक फक्त बेस खाण्यासाठी बनवला होता आम्ही, आयसिंग वगैरे काही नव्हतं केलेलं, कारण व्हिपिंग क्रीमला आयसिंगला माझं बेटर खराब झालं असल्यामुळे त्या मानाने भरपूर चांगला स्पंज झाला आहे बेस खाण्यासाठी. अशा प्रकारे आपण प्रीमिक्सचा केक बनवू शकतो. आणि आपल्याकडे व्हॉल्यूम पावडर नसली तरी आपण फक्त प्रीमिक्स, तेल, पाणी आणि इसेन्स एवढ्या तीन चार वस्तूंमध्येही फक्त.